स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास 35% डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर.
गडहिंग्लज नगर परिषद गडहिंग्लज यांच्यामार्फत 8 मार्च रोजी होणाऱ्या जागतिक महिलांच्या दिनानिमित्त सिक्रेट सुपरस्टार हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने आज या वाचनालयाच्या हॉलमध्ये ऑडिशन चालू आहेत. तर आपण पाहू या महिलांना या ऑडिशनबद्दल आणि या स्पर्धेबद्दल काय वाटतं.
मी सौ सोनिता अरुण कुलकर्णी या सिक्रेट टॅलेंटमध्ये भाग घेतला आहे आणि नगरपालिकेनं हे खूप छान, एकदम छान कार्यक्रम हा ठेवलेला आहे की सगळ्यांच्या गळ्यातले सूर बाहेर पडत आहेत आणि त्यामुळं सुरांची ओळख होते, महिलांना खूप मोठा आनंद होतो.
घरातून वेळ काढून या स्पर्धेसाठी सहभाग घेतला, त्यामुळं खूप छान वाटलं मला. काहीतरी वेगळं बघायला मिळालं, काहीतरी वेगळं करायला मिळालं. मी सिलेक्ट होणारच.
मी ज्योती शिवाजी देवेकर. मी इथे गाण्यासाठी म्हणून पार्टिसिपेट झाले होते. मराठी आणि हिंदी दोन्ही गाणे इथे मी प्रदर्शित केले. मला असं वाटते की माझं म्हणजे पुढच्या राऊंडसाठी सिलेक्शन होऊ शकेल.
मी तेजस्विनी उत्तम माळवेकर. गडहिंग्लजमध्ये जी महिला दिनानिमित्त ऑडिशन्स गाण्याची ऑडिशन घेतली, त्यामध्ये मी पार्टिसिपेट होण्यासाठी आले होते. छान वाटलं स्पर्धा घेतल्यानंतर. स्त्रियांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी, त्यांना एक आपल्यातली कला दाखवण्यासाठी प्रोत्साहन दिलं, वाव दिला, त्यामुळे छान वाटलं. आत गेल्यानंतर थोडं दडपण आलं होतं. हिंदी मराठी दोन्ही गाणी म्हणायला सांगितली होती आणि पुढच्या राऊंडसाठी सिलेक्शन होईल असं वाटतंय.
मी डॉक्टर स्नेहा राजुरीकर. मी KLE युनिव्हर्सिटीमध्ये प्रिन्सिपल म्हणून काम करते. आज ज्या स्पर्धा आयोजित केल्या गेल्या, तर या स्पर्धेमध्ये भरपूर महिलांनी भाग घेतला. घरामध्ये ज्या लेडीज आहेत, ज्या महिला आहेत, त्यांच्यामध्ये एक सुप्त एक इच्छा असते की आपण गाणं म्हणावं आणि त्या इच्छेला या समितीनं प्रोत्साहन दिलं. हे खरंच खूप मोठी त्यांच्या म्हणजे ज्या महिला होत्या त्या गातानाच त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसत होता की त्यांना कधी स्टेज मिळत नाही आणि हे स्टेज ह्या गडहिंग्लज समितीनं त्यांना उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल खरोखरच हा चांगला उपक्रम आहे. याच्यातून एक चांगल्या महिलासुद्धा तयार होतील गाण्यामध्ये. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही शिकायला लागा की त्याच्यामधल्या कुठल्याही, मला वाटतं एखाद दुसरी जर महिला सोडली तर गाणं शिकलेल्या नाही आहेत शास्त्रीय, पण त्यांनी खूप चांगला परफॉर्मन्स दिला. मी 35मधून 12 निवडले हे पण खूप चांगलं होईल आणि 8 दिवसात आणखी ते तयारी करतील, आणखी शेवटचा जो आपला परफॉर्मन्स होईल, तो जो कार्यक्रम होईल तो चांगला होईल.
7 तारखेला या अंतिम फेरीचे आयोजन नगरपालिकेमार्फत केलेले आहे. तर गडहिंग्लजकरांना उत्सुकता आहे ती या कोण बनणार ती सिक्रेट सुपरस्टार. गडहिंग्लजहून लाईव्ह मराठीसाठी नितीन मोरे.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.